आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
एकीकडे महाराष्ट्रात पाण्याच्या थेंबा थेंबासाठी धडपड सुरू असताना सर्वात जास्त पर्जन्यमान असलेल्या कोकणात मात्र पाणी वाचवण्यासाठी आता जागरूकता दिसून येत आहे. पाहूयात.
कुडाळ तालुका आपण प्रत्येक वर्षी लोकसहभाग आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून साधारणतः एक हजार बंधारे बांधत असतो. यावर्षीसुद्धा आज आपण साधारणतः एक हजार साठ इतके बंधारे ग्रामपंचायत आणि लोकसहभागाच्या माध्यमातून पूर्ण करत आहोत. तर त्याचबरोबर आज आपण जे रोजगार हमीमधनं इतर जी कामं झालेली आहेत त्याचंही पाहणी आणि भूमिपूजनही ते करत आहोत.
आज आमच्या पंचायत समिती तसेच जिल्हा परिषदच्या अंतर्गत आंदुर्ले गावा वतीने बंधारे सांगता समारोह साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी आमच्या सन्मान सन्माननीय बी डी ओ साहेब <clears throat> Tanpure साहेब सकाळी उपस्थित होते. त्या अनुषंगाने सुमारे एक हजार बंधारे प पूर्ण झाले आहेत. आज अजूनही अजून सुरू आहेत गावात ताल तालुक्यात बंधारे. तर या त्या अनुषंगाने एम आर एस अंतर्गतची कामं गो गुरांच्या गोठ्यांचा शुभारंभ करण्यात आला. दोन गोठ्यांचा सरपंच आणि त्यांच्या टीमने इथे चांगल्या प्रकारे मेडिकेट्स वाटप केले आहे. त्या मेडिकेट्सचे बचत गटाची उभारणी केली, मेडिकेट्सची प्लॉट्स बघ बघण्यात आली, लागवड बघण्यात आली. त्याच्यात बचत गटाने केलेल्या वांगी लागवड, फळ फळबाग लागवड, काजू लागवड एम आर एसमधल्या, तसेच एम आर एसची वृक्ष लागवड अशा प्रकारची आज कामं पाहणी करण्यात आली. आणि आज मुणगी येथे जो प्र चांगला अत्युत्कृष्ट असा बंधारा मुणगीचा बंधारा बांधण्यात आला, त्याचा बॅकलॉ बॅकवॉटरची पाहणी केली, जवळपास पाच सहा गावांना बॅकवॉटरचा उपयोग होईल अशा प्रकारे मुणगीचं चांगलं आहे. सरपंच आणि उपसरपंच त्यांच्या टीमने चांगली पा बांधणी केली आहे बंधारे. तसेच या गावात सुमारे आजपर्यंत नोव्हेंबरपासून आजपर्यंत सा पंधरा ते वीस बंधारे झाले, त्याचे पाच पक्के बंधारे झाले आहेत. आणि आज मुणगी जुईवाडी येथे चांगला प्रत्यक्ष बंधारा बांधण्यात आला आणि तो जुईवाडी प्रस तिथे सरपंच, बचत गट, महिला यांनी श्रमदान स्वतःहून केले. तसेच आमच्या कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत, कृषी अधिकारी तसेच पंचायत समिती विस्तार अधिकारी यांनी सुद्धा स्वतःहून श्रमदान श्रमदान करून आज इथे बंधारा बांधण्यात आला आहे. आमच्या तालुक्यात सुमारे एक हजारच्या जवळपास आज बंधारे बांधून पूर्ण झाले आहेत. अजूनही अजून बंधाऱ्यांचा पीक साखर आमच्या संध्याकाळपर्यंत मिळणार आहे.
आज आंदुर्ले ग्रामपंचायतमध्ये गाव आंदुर्ले गावामध्ये पंचायत समिती स्तरावरनं सर्व जिल्हा परिषद स्तरावरनं जे अधिकारी आले आहेत, बंधारा होणाऱ्याही बंधारे मोहीम या ठिकाणी आज बंधारा दिन म्हणून आज साजरा करतायत. आणि आंदुर्ले गावामध्ये सांगायचं झालं तर पूर्ण बा बाराशे पन्नास हेक्टरचं संपूर्ण आमचं गाव आहे आणि त्यात जवळजवळ दोनशे पन्नास हेक्टर क्षेत्र हे लागवडीखाली आलेलं आहे. आणि याचं हे लागवडीखाली जे क्षेत्र आहे ते आम्ही आता नोव्हेंबरनंतर पूर्ण जे आम्ही आमच्या गावात बंधारे मोहीम राबवतो आणि त्याच्यावरच ही सर्वात जास्त लागवड आणि आमची बागायती आणि आमचे शेतकरी हे जास्त अवलंबून असतात. कारण बंधारे घालणं हे सगळ्यात सर्वात जास्त गरजेचं आहे. आपण आता बघायला गेलं तर पाण्याची कमतरता साधारण फेब्रुवारीनंतर पाणी बऱ्याचसं पाण्याची पातळी कमी होते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जे त्यांची शेती आहे, जी उन्हाळी शेती वगैरे घेतो याच्यासाठी किंवा जनावरांचं प पाणी पिण्यासाठी सुद्धा पाण्याची क कमतरता आढळते आणि ही कमतरता हे कर भरून काढण्यासाठी आपण बंधारे घालणं गरजेचं आहे. आंदुर्ले गावात आता बघा बघायला गेलं तर पाच आमचे पक्के बंधारे आहेत आणि हे दरवर्षी आम्ही नोव्हेंबरच्या सुरुवातीपासून हे बंधारे आम्ही नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत घालून पूर्ण करतो. त्यानंतर आम्ही कच्चे बंधारे बचत गटाच्या माध्यमातून आणि आमचे सर्व शेतकरी मिळून हे कच्चे बंधारे घालतात आणि लोकसहभागातून आम्ही सर्व हे बंधारे घालतो आणि याच्यासाठी आम्हाला सहकार्य करतात आमचे पंचायत समिती स्तरावरील कृषी विभाग तसेच लघु पाटबंधारे विभाग आम्हाला प्रतिवर्षी सहकार्य करतात. बरेचसे शेतकरी शेती बागायती या ठिकाणी या बंधाऱ्यांवर आमची अवलंबून आहे.
माझे नाव रवीना रवींद्र मयेकर. मी आंदुर्ल्या गावात राहते. मा आम्हाला ग्रामपंचायतीकडून जे भाजीचं किट मिळालं त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. त्याच्यामध्ये आम्हाला चवळी, लाल माठ, म मटार अशा प्रकारच्या खूप प्रकारच्या भाज्या मिळतात. त्याचा आम्हाला खूप आम्हाला जे इन्कम पण भरपूर मिळालं त्याच्यामध्ये. आणि ते भाज्या पण चांगल्या असतात, चांगल्या प्रतीचं म्हणजे इन्कम मिळतं मिळतं त्याच्यामध्ये. आणि हा प्लॉट आम्ही केलेला आहे आणि एक प्लॉट तिथं दुसरीकडे पण आहे. अशा बऱ्याच काही आम्ही पिकवतो. बघा, मुळा, लाल माठ, चवळी, मका अशा प्रकारची भरपूर म्हणजे आम्ही भाज्या करतो. त्याच्यामध्ये म्हणजे चांगल्या प्रतीचं बिया बियाणं असल्यामुळं आम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजे त्याच्यातून इन्कम मिळतं.
केशव महादेव दाभोलकर, राहणारा पिंपळाची रेवटी, आंदुर्ले. माझ्या इथे हां
सहा गुरं. गुरं किती असतात ते सांग.
माझी गुरं आठ आहेत. त्या त्यांच्यासाठी मी <coughs> गोठा मंजूर झालेला आहे. अगोदर मी ओपन जागेत गुरं बांधायची. आता पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून मला हे रोजगार महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत गोठा मंजूर झालेला आहे.
महात्मा गांधी.
त्याच्यात मी हा गोठा बांधणार.
नमस्कार, माझं नाव दिगंबर रामचंद्र मयेकर. मी आंदुर्ले गावचा रहिवासी आहे. मला आमच्या अन आंदुर्ले ग्रामपंचायतीमार्फत आणि आमच्या पंचायत समितीमार्फत माझा जो गुरांचा गोठा मला मंजूर झालेला आहे. यापूर्वी माझ्याकडे जी गुरं आहेत ती गुरं कच्च्या गोठ्यात मी बांधायचो आणि आता ग्रामपंचायत आणि इतर स ग्रामपंचायत सदस्य आणि इतर लोकांच्या माध्यमातून मला या गोठ्यासाठी अनुदान प्राप्त झालेलं आहे, मदत प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. ग्रामपंचायत आभारी आहे, सरपंचांचा आभारी आहे आणि सर्व सरप सर्व आमचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांचा आभारी आहे. तसेच आमचे कृषी सहाय्यक, प पशु पशुपर्यवेक्षक चव्हाण साहेब आमचे, या सर्वांचा मी आभारी आहे. अशीच मदत आम्हाला मिळत राहो आणि लोकांना त्याच्यामुळे का एक स्फूर्ती मिळे मिळेल की बाबा आपण काहीतरी कर करत राहावं, जर अशी मदत आपल्याला मिळत राहिली. खरं तर हा टास्क खरोखरच सुंदर होता. व्हिजिट देणे हा टास्क खरोखरच सुंदर होता, कारण या टास्कमुळे लोकांना एक चालना मिळाली की आप आपल्याला काहीतरी करायला पाहिजे पुढे. याच्यातून लोकांना आता आपण सुद्धा बघितलं, काही काही लोकांना अनेक प्रकारच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या माध्यमातून अनेक योजनांचा लाभ झाला. प्रत्यक्ष आता असं म्हटलं तर की बऱ्याच वेळा लोकांना फक्त काय दिलं, लोक लोक योजनेचा लाभ घेतात सबसिडीसाठी, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी. पण आज आपण प्रत्यक्षात बघितलं की अधिकाऱ्यांचं आपण बघितलं की जे लोकांना जे मिळालं त्याचं लोकांनी चीज केलेलं आहे. म्हणजे काही लोकांच्या खरोखरच जे उपजीविकेचे साधन होत ते होतं ते सा साधन त्यांनी निर्माण केलेलं आहे या या योजनांच्या माध्यमातून. आणि अशाच प्रकारचे टास्क इथे होत राहोत अशीच अशीच मी प्रार्थना करतो आणि मी सर्वांचे आभार आभार मानतो. Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.